तळ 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 लवकर पटपट.
तळायले की मग दम नाही का?
कुठं दम नाही का?
हा का खायचंय गरम गरम?
मला जायचंय बाहेर. हो खायचंय, दे.
कुठं जायचंय? जरा बसावं. हे बघा कसं जेवायला दोघ जण.
गरम गरमच खावं लागतंय. शिळं खाऊन काय होणार आहे? हा
खा मग, धरा धरा गरम गरम. हा
तेवढा गरम कुणी खाल्ला होता तू का?
तुम्ही म्हणाला की तळ लवकर लवकर, आता दमच नाही, निघालावच लगेच.
लय नाक फुगून बघू तिकडं नाक तुझं. हानते काय त्या पकडीनं आली गाली हातातल्या दे डोक्यात ठोका बिका. होय
हाणू का?
हान ना. हा
खावा काय तळलेत पापड खावा.
तळेत का मग तसं सांगायचं दमाने. मला तर वाटलं आता ती पकड अलीकडली घेतली नाही, मला वाटलं पकड कशाला घेतली की
हा तुम्हाला माराय घेतली या.
कोणाला मग मार ना. मग ही जोड कशी जावं लागली इकडं, पापडन बिपडन हा ही जोड. <laughs>
वहिनी तळून द्यायला.
मला त्या मला तर मला लागली पकड घेऊन माझ्यावर अंगावर धावाय का मी आलो.
अहो जेवा की मग गरम गरम खाता का? तळले की मी एक एक तर ते काढायला असं काढाय
आणि ती पकड पकड कशाला घेतली तुझ्या हातामध्ये? <laughs> हा खरं काढ आहे का कशाला घेतली ती मला कळत नाही.
तुम्हाला माराय घेतली या. असं तिरपण हाणायचं.
मी आल्यासच पकड उचलीस तू, मी बघितलंय म्हणजे असे ना मागितलं का.
बस का बस का
हा बस नाही बस का?
बस का बस
हा हा बस बस झालं, करा बंद. खावा आता पापड.
खावा की तुमच्या लय पोटात पडली आग.
नाही का काय बाई? अय तुझ्यात पडली पावड्यात खातोच नाही बोला ना झाली जाऊ तवा.
खावा खावा.
थांब. काय सॉरी म्हण, सॉरी म्हण.
सॉरी
हे काय आता दिसायला ना, सॉरी म्हण म्हण. हेतून पडी
बर सॉरी इथून पुढं म्हणत नाही. खावा. खायचं का नाही? खाऊन टाकू आम्ही समजत.
चुकलं म्हण, चुकलं म्हण. <laughs>
बघा कसं हसायला.
चुकी झाली म्हण, म्हण लवकर. हा बघ मला माफ करा मालक.
चुकी झाली.
<laughs> मला माफ करा मालक. हा बघ म्हण म्हण लवकर हात जोड.
मला खात का तुम्ही?
हा मग कोण आहे?
आ.
मग कोण आहे? हा मला माफ करा धनी.
मला माफ करा धनी.
हा <laughs> असं म्हणा लागतं आहे का? मग मा मा आता इथून पुढे कधीच होणार नाही धनी.
पाया पडतोय. हा
पाया पडायचं.
आय!
हा हसा काय झालंय? देव आहे ना मी.
देव कुठले देव?
परमवीर चक्र, परमवीर चक्र.
काय
आई कुठे गेली?
आई राहणार.
मी झोपेतून उठलो तर म्हणलं काय झालंय की, तर ही इकडे जेवायला लागली जोड, ही पापड्या तळून हाणायला लागली. तर मी म्हणलं आता उठलो, आता जेवा गो, ह्यांचं तर जेवण चालू. मला काय उठील नाही झोपेतून?
तुम्ही झोपलेलो की?
हा उठवील तर का नाही मला?
हा उठलोच ना.
हां मग काय झालं? किती वेळेस बोलील तर? एकदा का
दोनदा हाक मारलेल्या.
हिथून हाक मारल्या?
हा
काय तुला फर्स्ट
काय
उठवील नाही का मला? हिथून हाक मारल्या का हलून ओ या म्हणून, म्हणजे मला ऐकू बी आलं नसेल त्या.
हा दोनदा तीनदा हाक मारल्यात मोठ्या मोठ्यानं.
हां तेवढ्या मोठ्या मारल्या मारल्या असतील.
खायचं का नाही?
मला तोंड धुवायचंय, तोंड धुल्यास जेवायचं. आता झोपेतून उठलोय मी.
मग तवरच का तळ तळ लवकर.
हम्म तुझी मजाक घेतली, तुझं मन बघत होतो मी.
आ
मला खायचं नाही, खायचं नाही पापड्या. मी फक्त मन बघत असतोय माणसाचं. <laughs> मला मला नाही घेतलं तरी मला काय हरकत नाही. मी एवढा माणूस लाचच नाही. <laughs>
बरं आज खाऊन का खाल्ला.
आपण खायला माणूस एवढं खायला कधीच तसं करायचं नाही,
बर बर जा तोंड धुवून या.
कळलं का? मा माणसाचं मन समाधान असलं. मी फक्त तुझं मन बघत होतो, तर मी आले आले तर पकड घेतली हातात नाही ना. हा
तुम्ही काटे का घेतले हातात मग?
कुठं हे का?
हा
सॉरी म्हण, सॉरी म्हण, सॉरी. स्वाती नाही म्हणली आधी, कोण म्हणलंय?
कोण मी कधी म्हणलंय?
ए लय बोलू नको तुला लगा माझ्या वांग
खायचं का वांग? वांग नका
तूच खा. बघा मित्रांनो, उडदाचे पापड वांग बिंग कसं हा ही सगळेजण. आणि मला देणं झाले तर मी सगळ्यांना सांगायलोय. तर मित्रांनो कोणी काय मनावर घेऊ नका, तर आम्ही मजाक करत होतो, तुम्हाला वाटन खरं खरं बोलायला का. तर मित्रांनो साक्षी पण मजाकमध्ये बोलती, मला बोलल्याशिवाय जेवत नाही, फक्त आज जेवायला लागली. <laughs> मला बोलल्याशिवाय कधीच नाही जेवत, फक्त ही आज काय करायली गपचीप जेवायला लागली. पापड अजून दोन तीन तळायचे ना
बस झाले.
आता मला, मग तुम्हाला होते ना ते तुला
तुम्हालाच की मग खाल्ले की मी
आणि तुला किती?
मग आज खाल्ले मी.
फक्त पाच सहा का?
हम्म.
बर चला मग येतो मी तोंड धुवून.
हम्म
जावा.
तुझ्या नाही काय पडत पोटामध्ये आग भूक लागल्यास?
पडते या.
हां, मग मला का तशी म्हणते?
हम्म.
होय.
पडली असेल की तुमच्या मग.
मित्रांनो, हिची भाषाच आहे तशी. <laughs> पोटात आग बोलली असेल. तुम्हाला वाटतं नाही आडवं बोलायली, पण ही आडवं काही एक शब्द बोलत नाही. तुम्हाला तर माहिती आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये का नाही, ही कधीच आडवं बोलत नाही. हिची भाषा तशी आहे का नाही?
हम्म.
तुझ्याला पडली असेल आग आता जेवताना.
म्हणून तर जेवायले मी, भूक लागली म्हणून.
बर, जेवा, जाऊ द्या. आता कमेंट कोणी वाईट करू नका मित्रांनो. मन सॉरी एकदा मला मन.
सॉरी.
चुकी झाली काय? हा.
काय लाकूड आहे.
स्वाती नक्की हसतीये. ही बेत बी नाही, हिला माहिती आहे मारीत नाही का नाही?
<laughs>
हा, कवा काय एखाद्या दिवशी.
हम्म. जावा तोंड धुवून या.
का का
मच्छर चावले लय.
काय बोलायला कुठल्या कुठे झोपेत उठलीस का काय?
ना.
चला, जातो तोंड धुवायला मित्रांनो. बाय बाय म्हणा सगळे, म्हणा.
Bye bye.
दोघी पण म्हणा.
Bye bye.
चला, भेटू पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. साक्षी मजाक करत होती, तशी काय बोलत नाही वापस. तर मित्रांनो, आता खातो मी दोन पापड. तुम्ही पण या जेवण कराय म्हण म्हणा दोघी पण म्हणा.
जेवण करा या.
सगळेजण युट्यूब फॅमिली.
युट्यूब फॅमिली, जेवण करा या.
चला, बाय बाय.